ठकूबाई, अगं ठकूबाई, ठकूबाईला एका परीक्षेत सहाशे पन्नास पैकी नव्वद टक्के गुण मिळाले, तर ठकूबाईला त्या परीक्षेत किती गुण मिळाले असा प्रश्न विचारला. आता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart classes by Krushna sir या युट्यूब चॅनल वरती. आज आपण शिकणार आहे शतमान, टक्केवारी, शेकडेवारी, percentage, बाप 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 भरपूर काही शिकणार आहे. बघा, शतमान, टक्केवारी, शेकडेवारी आणि percentage हे सर्व एकच आहे, फक्त याला नावं वेगळे वेगळे आहे. पण ते कसं शिकणार आहे तर बघा, हे त्याचं चिन्ह आहे आणि याच्यातूनच सर्व सुरुवात होती या शतमान, टक्केवारी, शेकडेवारी आणि पर्सेंटेजची. असं जर चिन्ह आलं तर यापैकीच आपल्याला काहीतरी काढायचं असतं. लक्षात ठेवा, जर समजा आपल्याला पेपरमध्ये मार्क्स पडते बघा, शंभर पैकी साठ मार्क्स मिळाले, वरती लिहिते शिक्षक साठ आणि असा गोल राऊंड करून देते, पडते का एवढे? हा ठीक आहे साठ, नाहीतर मग शंभर पैकी नव्वद, ऐंशी असे पण मार्क्स पडतात, है की नाही? याला टक्केवारी म्हणतात. म्हणजे शंभर पैकी साठ टक्के, शंभर पैकी ऐंशी टक्के, अशा प्रकारे आपल्याला टक्केवारीची उदाहरणं आज बघायची आहे आणि ते आपण बघणार आहे. तर बघा, शेकडेवारी percentage काढायचे, सत्तरचे वीस टक्के किती असा प्रश्न विचारला जातो. एकदम सोपा आहे. काय करायचं, सत्तर गुणिला वीस, सत्तर गुणिला वीस भागीला शंभर, झिरो कटला झिरो कटला झिरो कटला झिरो कटला, सात एक सात, सात दुने चौदा, मग सत्तरचे वीस टक्के किती येईल तर चौदा येईल. नेक्स्ट बघा, तीनशेचे तीस टक्के काढा, तीनशेचे तीस टक्के किती तर three hundred into thirty divided by hundred, zero कटला झिरो कटला झिरो कटला झिरो कटला, थ्री थ्री जा नाईन, तीन त्रिक नऊ आणि शून्य जशाला तसा, तर तीनशेचे तीस टक्के किती येईल नव्वद आणि सत्तरचे वीस टक्के किती येते चौदा. असेच क्वेश्चन आपण बघणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ व्हिडिओ बघायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चारशेचे बारा टक्के काढा, तर four hundred into twelve divided by hundred, चारशे गुणिला बारा भागीला शंभर, यापैकी एक झिरो काढायचा, यातला एक झिरो काढायचा, हा एक झिरो काढायचा आणि हा एक झिरो काढायचा, आणि बारा आणि चार यांचा गुणाकार जर केला तर बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, मग चारशेचे बारा टक्के किती येईल तर अठ्ठेचाळीस. ऐंशीचे पाच टक्के, ऐंशी गुणिला पाच भागीला शंभर, झिरो कटला झिरो कटला, अठरा पंचे चाळीस भागीला दहा, दहा चौक चाळीस, तर ऐंशीचे पाच टक्के किती येईल तर चार. बघा नेक्स्ट बघा, हे लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या.
बघा नेक्स्ट, हा मग टक्केवारी काढण्याचा फॉर्म्युला आहे शेकडेवारी, मिळालेले गुण भागीला एकूण गुण गुणिला शंभर. मग पवनला एका परीक्षेत सहाशे पैकी तीनशे साठ गुण मिळाले तर त्या त्याच्या गुणाची टक्केवारी किती? पवन पेपर देतो दहावीचे आणि पवनला दहावीच्या पेपरमध्ये किती गुण मिळते? तीनशे साठ गुण मिळते. टोटल किती असते? Six hundred. आता फॉर्म्युला काय आपल्याला शेकडेवारी फॉर्म्युला वरती लिहिलेला आहे, तर बघा आपण डायरेक्ट उत्तर लिहू. शेकडेवारी percentage बरोबर काय दिलेलं आहे? एकूण मिळालेले गुण, मिळालेले गुण किती आहे? तीनशे साठ भागीला एकूण गुण किती आहे? सहाशे गुणीला काय करायचं असतं? शंभर, शंभर एक शंभर, शंभर सत सहाशे, सहा एक सहा आणि सहा सहा छत्तीस. मग उरला काय? टक्के बरोबर किती टक्के किती टक्के मिळाले आहे? तर या ठिकाणी उरला सिक्स आणि झिरो म्हणजे सिक्स्टी percentage. किती टक्के मिळाले? Sixty percentage. मग सात पवनला किती टक्के मिळाले? तर साठ टक्के मिळाले. अशा प्रकारे तुम्ही टक्केवारी काढू शकता. नेक्स्ट प्रश्न बघा, आली ठकूबाई. अगं ठकूबाई, ठकूबाईला एका परीक्षेत सहाशे पन्नास पैकी नव्वद टक्के गुण मिळाले तर ठकूबाईला त्या परीक्षेत किती गुण मिळाले असा प्रश्न विचारला. आता बघा प्रश्न कसा विचारला, ठकूबाईची टक्केवारी दिली. आता किती दिली ठकूबाईची टक्केवारी? नव्वद टक्के. आणि टोटल गुण होते बारावीला गेली ठकूबाई, किती कितवीला गेली? बारावीला. सहाशे पन्नास पैकी तिला नव्वद टक्के मिळाले तर तिचे गुण किती असा प्रश्न विचारल्यावर आपल्याकडे फॉर्म्युला आहेच, टक्केवारी बरोबर मिळालेले गुण मिळालेले गुण भागीला एकूण गुण गुणिला शंभर. मग बघा तिला टक्केवारी किती मिळाली? नव्वद टक्के, म्हणून लिहून घ्या नव्वद टक्के बरोबर. मिळालेले गुण माहिती का नाही काढायचे, म्हणून एक्स म्हणा. एकूण गुण किती आहे तर सहाशे पन्नास गुणिला शंभर, झिरो कटला झिरो कटला, हा दहा इकडे गुणिला इकडे आल्यावर तो काय होईल भागीला, हा पासष्ट भागीला इकडे आल्यावर काय होईल गुणिला, झिरो कटला झिरो कटला. आणि या ठिकाणी यांच्या दोघांचा गुणाकार करायचा, नवा पाच पंचेचाळीस, हातच्याला येतो चार, नऊ सक चोपन्न, चोपन्न आणि चार किती होईल तर अठ्ठावन्न. मग ठकूबाईला या परीक्षेमध्ये किती गुण मिळाले असं तर पाचशे पंच्याऐंशी. अशा प्रकारे या ठिकाणी ठकूबाईला पाचशे पंच्याऐंशी गुण मिळाले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.